एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा क्लासमध्ये विनयभंग केल्याप्रकरणी बीड शहरातील नामांकित अशा उमाकिरण क्लासेसच्या दोन प्राध्यापकांवर बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात काल दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी रात्री पोस्को कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. प्राध्यापक विजय_पवार आणि प्राध्यापक प्रशांत खटावकर अशी गुन्हा नोंद झालेल्या दोघांची नावे आहेत. तर या प्रकरणी आज सकाळी बीड शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी अत्यंत संतप्त अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत. दरम्यान दोन्ही आरोपी सध्या फरार असून त्यांना पकडण्यासाठी पोलिसांनी पथके नेमून रवाना करण्यात आले असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. पाहुयात यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत त्या.
ठिकाणी अ,
तर ही जे काल भयानक घटना घडली होती, हे वर्षभर घटना सुरू झाली आणि या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. हे जे दोन हैवान आहेत, विजय_पवार आणि खटावकर, यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. जोपर्यंत यांना अटक होत नाही तोपर्यंत या उमाकिरणचे दरवाजे उघडणार नाहीत, कुलूप उघडणार नाहीत आणि यांना मदत करणारा जो आहे त्याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. हा जो पवार आहे आणि पवारांनी इथला स्थानिक आमदार आहे, त्याचं शंभर टक्के त्याला पळून जाण्यामध्ये योगदान आहे. इथला जो आमदार आहे संदीप क्षीरसागर, या आमदारानं या पवारला पळून जाण्यासाठी मदत केली आहे. संदीप क्षीरसागर, पवार आणि संदीपचे पी ए या सगळ्यांचे मोबाईल चेक करण्यात यावे, डिटेल चेक करण्यात यावेत आणि संदीप क्षीरसागरवर सुद्धा मदत केल्याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत हा पवार आणि खटावकर अटक होत नाही तोपर्यंत हे दरवाजे आम्ही उघडून देणार नाहीत आणि लवकरात लवकर अटक नाही झाले तर आमचं पुढचं आंदोलन अत्यंत तीव्र असेल.
काय वाटतंय, बीडमध्ये शिक्षण घेत असताना मुली सुरक्षित वाटतात आहेत?
आता खरं तर प्रश्न पडलाय की नऊ महिने गरोदर असताना आईच्या पोटामध्ये मुली सुरक्षित नव्हत्या, तिथून कसं तरी मानसिकता बदलली, तर आता शालेय शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा जर इथले प्राध्यापक म्हणा किंवा इथले शिकवणारे शिक्षक म्हणा, हे जर आमच्या लेकरांवर अशा पद्धतीने अत्याचार करत असतील तर आमचे लेकरं सुरक्षित राहणार कुठं? त्याहीपेक्षा आईवडील पालक जे आहेत ते त्यांना सगळ्या गोष्टी पुरवतात, त्यांची फीस वेळेवर देतात, त्यांच्या सगळ्या कमिटमेंट पूर्ण करतात. एवढं करत असताना त्यांनी ज्ञानदानाचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य न करता जर अशा पोरीला एकांतात पकडणं, तिचा किस घेणं, तिला शारीरिक आर् मानसिक त्रास देणं, तिचं भविष्य घडवण्यासाठी आम्ही या उमा किरणमध्ये पाठवलं आणि या उमा किरणनी आमच्या लेकराला चांगलेच किरण दाखवले. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खटावकर असेल किंवा हे पवार असतील, स्वतःला स्वयंभूत चांगल्या पद्धतीने घोषित करणारे हे जे शिक्षक आहेत हे एक समाजाला कलंक फासणारे शिक्षक आहेत. यांच्या तोंडाला काळं फासून यांची गावभर गाढवावर धिंड काढून ह्यांना चपलेच्या हार घालून मारलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आत्ता आमच्या भावांनी सांगितलं की पोक्सोच्या पोक्सोचा जो गुन्हा आहे ह्या पोक्सोच्या गुन्ह्यामध्ये सहाय्यक करणारे जे कुणी आहेत ते पण त्याच्यामध्ये आरोपी होतात आणि हे आरोपी केलेच पाहिजे. जोपर्यंत त्यांना फाशीची शिक्षा होत नाही, फास्ट ट्रायल कोर्टामध्ये हे मॅटर चालत नाही आणि हे अटक होत नाहीत, तोपर्यंत हे तीव्रतेचं आंदोलन शांत होणार नाही.
काय वाटतं एकंदरीत पाहायला गेलं तर या शिक्षण क्षेत्रामध्ये ही घटना घडी एक काळीमा फासणारी घटना आहे.
ही खूप वाईट आहे. आज आम्ही शेतकऱ्यांनी थोडं शेतात काम करून ऊस तोडून आम्ही मुलं कशासाठी घडवण्यासाठी इथं पाठवतात.
आम्ही एवढे शेतात कामं करून समजा आम्ही पोटाला काही खात नाहीत, परंतु ह्यांचे भरपाई करतात पैशानं. एक दहा रुपये कमी असले तर ते पैसे घेत नाहीत. आणि आज ह्या पैसे आम्ही इथं भरून शेतात ऊस तोडून काय काय कामं करून आम्ही पैसे भरतो आणि आमच्या मुलीवर जर हे उठत असतील तर ह्यांच्यासाठी काय करावं हे आम्हाला असं वाटतं, ते फक्त समोर यावं. मग त्याचं आम्ही काय करू ते आम्ही आम्हालाच माहिती, फक्त ते समोर यावा. आमच्या मुलीच्या जीवावर जर उठत असेल तर आमच्या मुलीच्या आयुष्यावर उठायला लागला तो. मुलीला शिक्षण घेता येत नाही, मुलीला कुठं बाहेर वागता येत नाही, मुलीला जर कुठं शिकायला जर पाठवलं तर हे जर असे राक्षस जर तिथं उप उपलब्ध होतेत ना तर ह्या राक्षसाचं करायचं काय आणि ह्याच्या मागचं कोण आहे? ह्या माझं तर एक म्हणायचं की वारंवार वारंवार जे ह्या बीडच्या घटना बाहेर बाहेर पडतात ते बीडचे आमदार खासदार ही जी आहेत ना, ही आधी चेक करा, ही कशी आहेत ती, ह्यांच्या आधी वर्तणूक कशी ती चेक करा. ह्यांना मोठे मोठे पाठिंबे असल्याशिवाय ही अशी ही लोकं पुढचे पाऊल उचलीत नाहीत. मला तर एवढं वाटतंय की ह्यांचे आधी मोठे मोठे ह्यांचे जे राजकारणी लोक हे हे राजकारणी लोकांचं अगोदर चेक करा, सगळ्याचे मोबाईल चेक करा. ह्यांना पळून जायला सपोर्ट करतात, ह्यांना लपवायला सपोर्ट करतात. आज आम्ही ऊस तोडून मुलीसाठी पैसे भरतो इथं. हे उगाच ह्यांच्या पाच पाच मजली बिल्डिंग झालेल्या नाहीत, उगाच ह्यांच्या दहा दहा संस्था उभ्या राहिल्या नाहीत, हे आमच्या गोरगरिबाच्या जीवावर येतात. आज आम्ही ऊस तोडून पैसे भरतो इथं आणि आमच्या मुलीवर जर असा अत्याचार होत असेल तर आम्ही कधीच त्याला सोडणार नाहीत. आणि तो फक्त आमच्या समोर दिसावा आणि तो शासनानं आमच्या समोर आणावा, आम्ही त्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाहीत.
सर, आपली भारतीय संस्कृती आहे ना, आपल्याला लहानपणापासून शाळेत शिकवलेलं जात शिकवलं जातं की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा. आणि हे गुरु नावाच्या ह्या इतक्या मोठ्या प उपाधीला ह्यांनी जर कलंक लावला असेल तर ह्यांच्यावर लगेच कारवाई करायला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेऊन ह्या मुलीला लगेचच्या लगेच न्याय भेटायला पाहिजे असं मला वाटतं.
गेलं तर बीड जिल्हा हा या घटनेने हादरला आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये हाहाकार माजला आहे, काय वाटतं?
खरं तर ही अत्यंत दुर्दैव आणि खेदजनक बाब आहे. लाखो रुपये भरून या ठिकाणी क्लासेसला आम्ही आमचे मुलं मुली तुमच्या स्वाधीन करतो, ताब्यात देतो. आत्ताच आमच्या भगिनींनी सांगितलं, अगदी दहा रुपये कमी असले तरी घेत नाहीत आणि आम्ही तुमच्या स्वाधीन लाखो रुपये देऊन स्वाधीन केल्याच्या नंतर तुम्ही अशा पद्धतीने आमच्या मुलाला मुलीला जर वागणूक देत असाल तर अत्यंत चुकीची बाब आहे. म्हणून या ठिकाणी जे कोणी आरोपी असतील त्या आरोपीला मदत करणारे कोण असतील त्यांच्यावर लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने कारवाई करावं. खरं म्हणजे मी सर्वप्रथम या ठिकाणचे आपल्या जिल्ह्याचे अत्यंत कर्तव्यदक्ष एस पी साहेब यांचं आभार मानतो की अत्यंत त्यांच्या सर्वच पोलीस यंत्रणेने कसलाही कसूर न करता गुन्हा दाखल करून घेतला. तसंच त्या पद्धतीनंच एस पी साहेबांनी आणि त्यांच्या सर्व पोलीस यंत्रणेने पुढील जो तपास आहे तपास करून तो आरोपी आणि त्या आरोपीला मदत करणारे सर्व लोक, आणि खरं म्हणजे एवढ्याल्या बिल्डिंग लाखो रुपये घेऊन या पद्धतीनं त्यांच्या प्रॉपर्टीची देखील चौकशी करावं, अशा पद्धतीचं वर्तणूक त्यांनी करायला नको होतं. अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही. म्हणजे या ठिकाणी आता कित्येक ग्रामीण भागातल्या मुली नेटसाठी बीड त्यांना लातूरला ठेवणं शक्य नाही. शेतकऱ्याच्या ऊसतोड कामगाराच्या मुली असतील, मुलं असतील म्हणून बीडमध्ये ठेवतो. आणि अशा पद्धतीच्या जर घटना घडत असतील तर काय वाटेल त्या आईवडिलांना, कसे मुलीला शिक्षणासाठी पाठवतील? म्हणून वेळेच या ठिकाणी अशा नराधमाला ठेचलं तर पुढील विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांच्या शिक्षणाची सोय होईल, शिक्षण थांबणार नाही. म्हणून मी पुन्हा पुन्हा विनंती करतो की आपण या ठिकाणी अशा नराधमाला जागीच ठेचावं.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी स्वतः लक्ष घालून या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काळीमा फासणारी घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. या बीड जिल्ह्याचे एस पी साहेब आम्हाला चांगले लाभलेले आहेत. यांनी आत्तापर्यंत ह्याच गुन्ह्यामध्ये नाही तर आता अनेक इथून पाठीमागच्या अनेक गुन्ह्यामध्ये चांगल्या प प चांगल्या ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे. याच्या पुढं जाऊन जर सांगायचं असेल तर हा पवार नावाचा आणि दुसरा तो खटवकर नावाचा जो राक्षस आहे, हे शिक्षण क्षेत्रामध्ये यांनी करोडो रुपयाची माया जमा करून लहान लहान मुलींना छेडण्याचं काम केलेलं आहे. आता सांग नाही ना मीडियासमोर हे सा सांगू वाटाना, इतकी लाजिरवाणी गोष्ट आहे. तर हे समाजाचा विषय नाही, कोणत्याही समाजाचा विषय नाही. इथं शिक्षण घ्यायचं असेल तर सर्व समाजाला इथे यावं लागतं आहे. तर हे इतके वाईट लोक आहेत, हे यांनी त्यांच्या लेकरा लेकराकडे बघून जर हे असं जर केला क करायची जर प्र हे केलं असतं तर त्यांना लाज वाटली असती, पण ते त्यांना लेकराचं आणि त्यांच्या आईचं बायकोचं काहीही लक्ष न लक्षात न घेता यांनी ह्या लेकरासोबत वाईट कृत्य केलेलं आहे. हे प्रकरण ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे, उपमुख्यमंत्र्याला विनंती आहे, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत यांना माझी विनंती आहे, हे प्रकरण फास्टॅग कोर्टामध्ये चालवून ह्या नाराधामाला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला त्यांना आरोपी करून त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे, एवढीच आमची प्रशासनाला आणि डिपार्टमेंटला विनंती आहे.
काय सांगाल अं, मुलीचे मुलीचा विनयभंग केल्याच्या प्रकरणात?
सत स सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग आणि इतर तक्रारीवरून विनयभंग व पोस्को ॲक्टप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील जे काही महत्त्वाचे पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने पथक आरोपीचे जे ठिकाणे आहेत तिथं रवाना करण्यात आलेले आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक सर यांचे ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे पुढं तपास सुरू आहे.
किती पथकं नेमले वगैरे तुमच्याकडे?
सा चार पथकं नेमलेले आहेत आणि एक पथक लोकलमध्ये, असे एकूण पाच पथक नेमलेले आहेत. याच्यासाठी
अं, सदरील विद्यार्थिनीचे काही फोटो देखील काढल्याचं तक्रारीत म्हटलंय, अं, त्या दिशेने काही तर
तक्रारीत म्हटलेलं आहे. त्या अनुषंगाने सगळ्याच ब कारण पोस्को ॲक्टमधील तरतुदीच अशा आहेत की सर्व बारीक सारीक तरतुदी आणि विद्यार्थिनीने एफ आय आरमध्ये जे कंटेंट दिलेले आहे सर्व कंटेंटची तपासणी अतिशय बारकाने होईल. त्या अनुषंगाने जे काही इलेक्ट्रॉनिक आणि बाकी पुरावे आहेत ते पुरावे गोळा करण्याचे काम पोलीस करत आहेत.
एका विद्यार्थिनीचा अं, स- हा प्रकार समोर आलाय, असे काही इतर कुणी समोर आले आहेत अजून?
नाही, आता नाही, ही आता प्रायमरी याच्यावर इन्व्हेस्टिगेशन आहे. इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर काही महत्त्वाचं हे असेल तर पोलिसांकडून आपल्याला महत्त्वाचे अपडेट देण्यात येईल.
क्लासेस मात्र बंद ठेवण्यात आले आहेत या ठिकाणी.
नाही, आज आज विद्यार्थ्यांचे फक्त आजच्या दिवस क्लासेस बंद आहेत. क्लासेस वगैरे बंद ठेवलेले नाही आहेत. पोलीस किंवा हे नाही आहे, त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह यांनी ठेवलेले आहेत आणि फक्त अ, यांचेच क्लासेस नाही तर इतरही क्लासेस इथं आहेत, तर ते क्लासेस सुरू आहेत दुपारनंतर.
पोलीस बंदोबस्त वाढवलाय, काही आंदोलन वगैरे?
नाही, असं काही आंदोलनाचं नाही आहे, परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं मानस आहे, त्यासाठी आम्ही सतर्कता बाळगत आहोत.